श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल सुपारीमध्ये श्री गणेशाचा वास असतो. जेव्हाही सत्यनारायणाची पूजा असू द्या, लग्न असू द्या किंवा अन्य कोणते होम हवन किंवा कोणत्याही पूजा असतील, तिथे गणपतीचे स्वरूप म्हणून सुपाऱ्या सुद्धा ठेवल्या जातात आणि सुपाऱ्यांची सुद्धा पूजन केले जाते. पण ही सुपारी खाण्याची सुपारी नसते, ही पूजेची सुपारी असते, जी आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानात आरामात मिळते. आज तुम्हाला मी फक्त एक सुपारीचा असा उपाय, असा एक तोडगा सांगणार आहे जो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतो, तुम्हाला नशिबाची साथ मिळवून देऊ शकतो. तुम्हाला हा उपाय फक्त तुमच्या घरात सात दिवसापर्यंत करायचा आहे. सात दिवसानंतर तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आता तुम्हाला या उपायासाठी एक पूजेची नवीन कोरी सुपारी लागेल. नवीन कोरी म्हणजे तुम्हाला बाजारातून पूजा सामग्रीच्या दुकानातून विकत आणायची आहे. वापरलेली घरात असलेली पूजेची सुपारी वापरू नये. तुम्हाला नवीन एक दोन रुपयाची सुपारी मिळते पूजा सामग्रीच्या दुकानात, ती आणायची आहे. ती आणल्यानंतर तुम्हाला तिचे दुधाभिषेक म्हणजे दुधाने अभिषेक करून घ्यायचे आहे. नंतर पाण्याने अभिषेक करून घ्यावे आणि त्यानंतरच या उपायामध्ये वापर करावा. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. सुपारी केव्हाही आणा, तुम्ही आणून तिला घरामध्ये ठेवून द्या आणि गुरुवारच्या दिवशी सकाळी संध्याकाळी केव्हाही हा उपाय करू शकता. सुपारी गुरुवारच्या दिवशीच दुधाभिषेक करून घ्यावी. त्यानंतर ती सुपारी आपल्या देवघरात ठेवून द्यावी. कोणत्याही बाजूला, डाव्या हाताला, उजव्या हाताला, कुठेही ती सुपारी ठेवून द्यावी, तुम्हाला सोयीस्कर वाटेल तिथे. त्यानंतर सात दिवस लगातार सकाळ संध्याकाळ हळदी कुंकू अक्षदा टाकून त्या सुपारीचे पूजन करावे आणि अगरबत्ती आणि दिव्याने त्या सुपारीला ओवाळावे. सात दिवस ही प्रक्रिया तुम्ही अवश्य करावी आणि सात दिवस झाल्यानंतर म्हणजे आठव्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्ही घ्यावी आणि आपल्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवून द्यावी. नंतर तिला कधीही स्पर्श करू नये, हात लावू नये. चुकून हात लागला तर काही हरकत नाही, ती तिथून काढून बघू नये. तिला नेहमी काढत राहायचं नाही. ठेवली म्हणजे ठेवली. मग तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. दुकान असेल तर दुकानाच्या गल्ल्यात किंवा ऑफिस असेल तर ऑफिसमध्ये मुख्य ठिकाणी तुम्ही ही सुपारी ठेवू शकता. हा उपाय खूप चमत्कारी आहे. तुमच्या इच्छा हा उपाय पूर्ण करू शकतो. नशिबाची साथ तुम्हाला मिळवून देऊ शकतो. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा.